कालपासून सोशल मीडियावर अथवा टीव्हीवर मी बातम्या बघत आलेलो आहे की शिवसेनेमधून मिरज राखीव मतदारसंघासाठी संभाव्य उमेदवार म्हणून माझं नाव घोषित होत आहे. परंतु मला ही पूर्वीपासून खात्री होती की आमचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे मला 100% न्याय देणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून या मिरज विधानसभा मतदारसंघावर ह्या वेळेला कोणत्याही पक्ष परिस्थितीत हा 18 पगड जातीचा झेंडा फडकवल्याशिवाय मी राहणार नाही. आज मिरज मतदारसंघाची जर परिस्थिती पाहिली तर मिरज मतदारसंघ हा 15 ते 20 15 वर्षां जवळपास मागं पडलेला आहे. आपल्या मिरजेतले रस्ते पहा, आपल्या मिरजेतले भाजी मंडई पहा, आपल्या मिरजेतली औद्योगिक वसाहत पहा, ग्रामीण भागात तुम्ही जावा, रस्त्यांची अवस्था बघा, गुन्हेगारी बघा, गुंडगिरी बघा. या अशा अवस्थेत अशी अवस्था मिरजेची पूर्वी कधीच नव्हती. आपण मिरजकर आहोत आणि मिरजकरांनी ही अशी मिरजेची दुरवस्था कधी पाहिली नाही. तर ह्यासाठी एक महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे नेते आज जिल्ह्यातले विश्वजित कदम असू देत, आमचे खासदार विशालदादा असू देत, राष्ट्रवादीचे जयंत पाटील साहेब असू देत अथवा आमचे उद्धव साहेब असू देत, यांच्या माध्यमातून मला आज महाविकास आघाडीचा उमेदवार घोषित करण्यात आलेला आहे. घोषणा लवकरच होईल, परंतु संभाव्य उमेदवार म्हणून मला सांगितलेलं आहे. तर त्या पद्धतीनं येणारी विधानसभा मी कोणत्याही परिस्थितीत इथं शिवसेनेचा म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार 100% विजय होईल, यात कुठल्या ज्योतिषाला विचारण्याची आवश्यकता नाही. तसं जर पाहिलं तर मी 2014 सालची विधानसभा ही राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून लढवलेली आहे. त्यामुळे काँग्रेसचा एक मला चेहरा आहे आणि काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते माझ्याशी अतिशय एकनिष्ठ पूर्वीपासून आहेत. आज जर वस्तुस्थिती बघितली तर मिरज मतदारसंघ हा 35 ते 40%, 40% मतदारसंघ हा शहरीकरणात आहे आणि जवळपास 55 ते 60% हा ग्रामीण भागात आहे. त्यामुळे इथले बूथ कमिट्या आणि आज सगळ्यात महत्वाची गोष्ट कशी आहे की आमची महाविकास आघाडी आहे, त्यामुळे आमची ताकद ही ट्रिपल इंजिन आहे. मी काय म्हणून लक्षात घ्या, यामध्ये शिवसेना आहे, यामध्ये काँग्रेस पक्ष आहे आणि यामध्ये राष्ट्रवादी आहे. त्यामुळं इथं कार्यकर्त्यांची आम्हाला वानवा पडणार नाही. कार्यकर्ते आमच्याकडे ताकदीचे आहेत. त्यामुळे मला ह्या विजयात माझी ही जी लढाई आहे किंवा माझी ही जी निवडणूक आहे ही संपूर्ण कार्यकर्ते आणि मिरजे जनता हातात घेणार आहे. त्यामुळे मला कुठल्याही विजयाची 100% विजय हा माझा आहे आणि महाविकास आघाडी ही 100% मिरजेतून निवडून येणार. ही मिरजेची जनता ही भाजपला कंटाळलेली आहे.